राम राम बाबू मला झाला होता उशीर बरं का माझ्यासोबत येणार होते मॅडम पण काही कारणानं झालं मॅडमचं कॅन्सल मला निघावं लागलं एकट्याला मित्राला फोन केला दोन तास तुम्ही बिग हां थांबा मी, था मी आलोच बर बोले मग काय निघालो हडपसर मार्गी बिगवनला पोचल्या पोचल्या झाला की आमचा राडा काय गेल्या गेल्या तिथे मस्तपैकी डान्स बिन्स केला लोमट लेस नाचायला लागला होता ना ना सा ना त्या त्याला नाचून आम्ही निघालो धाराशिवला सकाळ सकाळ मस्तपैकी धाड दिसून धाराशिवला पोहोचलो आंघोळी केल्या आंघोळी करून आम्ही तरणाध्यापक विद्यालय धाराशिव इथं पोचलो बरं का तो दिवस आला ते म्हणजे जेटीचा कारण कधी येण्याचा प्रसंगच आला ना बरं का तेवढ्या काळात आतमध्ये गेल्या गेल्या तुम्हाला सांगतो भावनो ज्या वर्गात शिकलो ज्या वर्गात मस्ती केली ज्या बेंचवरती बसलो मित्रासोबत तो जुने आठवणी आठवल्या तुम्हाला सांगतो खाली गेल्यानंतर बघतो तो काय मंडप फिंडप टाकला होता बरं का त्या मंडपाखाली खाली आपल्याला जेवणाची भिवण्याची सोय केली होती मस्त पैकी प्राचार्य साहेब कार्यक्रमाची पाहणी करत होती बरं का तुम्हाला माहिती आहे आला की फेटे फिटे आली कारण फेट्याशिवाय कार्यक्रमाला शोभा येत नाही बरं का तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना फेटे फिटे बांधले शिक्षकाला बी भी फेटे फिटे बांधले आणि तुम्हाला माहित आहे कार्यक्रमाला फेटे फेटेफेटे आले की प्रमुख पाहुणे आले कारण प्रमुख पाहुण्याशिवाय कार्यक्रम अजिबात शोभा येत नाही तुम्हाला माहित आहे बरका प्राचार्य साहेब मास्तर मॅडम नवीन मॅडम पण आले होते बरक्रम पण एक खंच होती बरका जेवढे आमचे मित्र मॅडम येणार होते पण ते आले नाही शेवटी त्यांचं नशीब बरका दिप्रज्वलन झालं मॅडमचं शिक्षकांचं सत्कार केला आणि तुम्हाला माहिती आहे सत्कार केल्यानंतर भाषण असतं मनोगत असतं विद्यार्थ्यांनी शिक्षकांनी मनोगत व्यक्त केला आणि शेवटी जर कसं उशीर बी झाला होता पोटात कवळं वरडायला होतं आणि प्राचार्य साहेबांना जरा गडबड होती बरं का जेवणाची सोय गेली पण काही आमचा कार्यकर्ता कधी सुधरत नाही बरं का घरी बांधून न्यायचं पाडलेला असतं खायचं पाडलेलं नाही बरं का तुम्हाला सांगतो ही आमचा कार्यकर्ता कधी सुधरत नाही हान्मी आहे जेवणाला झाला होता उशीर का काय करणार कार्यक्रम मुल की जेवणाचं तुम्हाला आहे मागं पुढे होणार पण काय करणार सगळे लांबून आले होते पोटाचं तर बघावं लागणार आहे मॅडमला शिक्षकांना सगळ्याला एक एकत्र बसवलं आणि जेवणाचा आस्वाद घ्यायला लावला बरं का खूप जेवण मस्त होतं चांगलं होतं आणि हा हाय आपला कॉलेजचा चॉकलेट बाय का शिक्षकांसोबत एक फोटो काढला तुम्हाला माहित आहे जोपर्यंत सरांची डुलकी वाजत नाही तोपर्यंत अंगात आहे तर तरी येत नाही बरं आणि तुम्हाला सांगतो योगा योग साहेबांचा पण वाढदिवस त्याच दिवशी होता बरं का मस्त पैकी चार केक आणले एक कापला आणि हॅपी बर्थडे केला बरं का आणि एक महत्वाचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर जी जी टीला आले ती का त्यांना सध्या वाटलं पाहिजे अर्र जीटीला जायला पाहिजे होतं बरं का खरंच पण त्याचं शिवटी नसे बरं का पण जोपर्यंत आपण नाचत नाही तोपर्यंत काय एन्जॉय सगळ्यांनी डान्स केला मस्तपैकी एन्जॉय एन्जॉय केला आणि शेवटी शेवटी काय केलं एक व्हिडिओ सगळ्यांना एकत्र बसवला हो आणि हा व्हिडिओ सगळ्यांनाच आवडला बरका का कारण हा व्हिडिओ आपण काढला होता तुम्हाला माहित आहे आपण व्हिडिओ काढतो म्हणजे मस्तपैकी काढतो हा तुम्हाला तर माहित आहे आणि आपण काढलेल्या व्हिडिओचा तर गाजावाजा व्हायलाच पाहिजे बर का आणि या व्हिडिओमध्ये जे जी आले नाहीत त्यांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणलं पाहिजे बरं का आपण जर असतो जीटीला तर या व्हिडिओमध्ये दिसलो असतो बरं का पण आता खंत करून काय बघा मला सांगा बरं नात करती काय झाली का ना आमची जीटी सक्सेसफुल विचार केला होता आणि करून पण दाखवला आणि तुम्हाला एक महत्वाचं सांगतो जोपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा छोटासा व्हिडिओ क्लिप येत नाही तोपर्यंत आपला व्हिडिओ सक्सेस होत नाही कम्प्लीट होत नाही आणि खरं सांगा भावनु व्हिडिओ बघितल्यानंतर कसा व्हिडिओ वाटला ते कमेंट करो wow.